नमस्कार, Meena's Kitchenमध्ये आपले सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण makhana chivda बनवणार आहोत. Makhana chivda कसा बनवायचा, मखाना खाण्याचे फायदे काय, हे सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण भडंग किंवा मुरमुऱ्याचा चिवडा जसा बनवतो सेम तसाच चिवडा आपल्याला येथे मखाण्याचा बनवायचा आहे आणि हा खायला फार टेस्टी लागतो. मखाना खाण्याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. मखाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात आणि ते लहान मुलांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी उत्तम असतात. किडनीचे आरोग्य उत्तम राखण्यासाठी देखीलही मखाण्याचा उपयोग होतो. मखाण्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे मखाना हाडे आणि दात यांच्या विकासासाठी चांगले असतात. सर्वात प्रथम आपल्याला मखाना येथे गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, कारण मखाना लगेच खाली लागतो आणि जळतो किंवा करपतो, त्यामुळे सतत आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे. दोन पार्टमध्ये मी हा मखाना गरम करून घेतलेला आहे. गॅस आपल्याला शेवटपर्यंत कमीच ठेवायचा आहे. तुम्ही पाहाल लगेच मखाना खाली लागतो, म्हणून सतत आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला चिवडा बनवायचा आहे, म्हणून थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे. कढीपत्ता टाकायचा आहे, लाल मिरची कट करून घेतलेले बारीक सुके खोबरे आणि हळदी पावडर, थोडासा गरम मसाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे मसाले येथे वापरू शकता. जिरा पावडर, थोडेसे मी काजू घेतलेले आहे, काजू टाकणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका. या पद्धतीने स्लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला हे सर्व पदार्थ छान खरपूस भाजून घ्यायचे आहे, कारण खोबरे जर व्यवस्थित भाजले गेले नाही तर चिवडा आपला लूज पडू शकतो. त्यामुळे छान ब्राऊन होईपर्यंत खोबरे आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. मी येथे भाजकी डाळ वापरलेली आहे, डाळ्या असेल तर वापरा, नसेल तर काही हरकत नाही. या पद्धतीने जसे आपण चिवड्यासाठी जे साहित्य वापरतो सेम त्याच पद्धतीचे सर्व साहित्य आपण येथे घेतलेले आहे. थोडेसे लाल तिखट टाकलेले आहे. लहान मुलांना जर बनवायचं असेल तर मिरची जरा प्रमाणातच वापरा, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आपण हा चिवडा जो बनवतोय तो लहान मुलांसाठीच बनवतोय, कारण उन्हाळा आहे, दिवस मोठा आहे, भूक मोठ्या प्रमाणात लागते आणि सुट्ट्या आहे, त्यामुळे मुलांना सतत काहीतरी वेगवेगळे पदार्थ खाण्याची इच्छा होत असते आणि इमर्जन्सीमध्ये असं जर आपण चिवडा बनवून ठेवला तर मुले ते आवडीने खातात. आता आपण हा भाजून घेतलेला जो मखाना आहे तो यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही पाहाल मखाना एकदम मस्त क्रिस्पी भाजलेला आहे, कारण हा भाजूनच घ्यावा लागतो, थोडेसे त्यात आर्द्रता असते त्यामुळे लूज होतो. या पद्धतीने आता हा मखाना यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मखाना खाण्याचे फायदे भरपूर आहे. मखाण्यामध्ये मुबलक प्रमाणात तंतुमय पदार्थ असतात आणि त्यामुळे आपली पाचक प्रणाली व्यवस्थित राहण्यास मदत होते. तसेच प्रथिनांचाही भरपूर स्रोत असल्याने उत्तम आहार आहे. स्नायू आणि हाडे मजबूत करण्यास मखाना मदत करते.
सर्व मखाना आपण मसाल्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तयार केलेल्या मसाल्यामध्ये हा मखाना एकदम व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाला मखाण्याला लागेल या पद्धतीने छान दोन्ही हाताने हा आपल्याला चोळून घ्यायचा आहे, कारण मखाण्याला मसाला लगेच लागत नाही, जरा वेळ लागतो. त्यामुळे हा आपण स्लो टू मीडियम हीटवरती दोन मिनिट असाच छान भाजून घेतलेला आहे. सर्व मसाला या मखाण्याला लागलेला आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त असा येथे आपला मखाना चिवडा तयार होतो. मखाना हा खायला खूप टेस्टी लागतो, लहान मुले याला आवडीने खातात आणि उन्हाळ्यामध्ये मुलं आपल्या पाठीमागे लागलेले असतात, सतत त्यांना काहीतरी वेगवेगळं खायला हवं असतं. दिवस मोठा असतो, लहानग्या भुक्यासाठी तर हा फार छान आहे. तसेच सर्व घरातील सर्व मंडळी हा मखाना एकदम व्यवस्थित आवडीने खाऊ शकतात. वेगळा काहीतरी पदार्थ म्हणून हा आपण येथे बनवलेला आहे. मखाण्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे मखाना हाडे आणि दात यांच्या विकासासाठीही चांगला असतो. अशा पद्धतीने मस्त असा येथे आपला फायनली मखाना तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा आर्द्रतेमुळे मखाना खराब होऊ शकतो, म्हणून मखाना नेहमी स्वच्छ हवाबंद डब्यामध्येच आपल्याला साठवून ठेवायचा आहे. याला जर हवा लागली तर तो लूज पडू शकतो आणि त्याची टेस्ट बदलते. Thank you.